Hey guys, welcome back to my channel with another new vlog. तर आज मी घेतली आहे सुट्टी कॉलेजला आणि आता मम्मी बनवते नाश्ता पोहे. तर आज बनणार आमच्याकडे पोहे नाश्त्यामध्ये. मी दिले पोहे आणून, मम्मी ते कट करते कांदा.
टॅमॅटो दे ग.
त्याच्यात काय आहे?
पोहे दे, हे दे.
त्याच्यात काय पण?
डाळ शिजायला घातली.
ओके. ओ my Dolly doll, मला नको नको, मला नको.
थोडीशी घे.
नको बोललं ना तर मुद्दामून टाकशील, मला माहितीये तू. लिंबू पिळून दे, लिंबू पिळून दे. लॅम्बो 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 डान्स. बस बस हो गया मॅडम, बस हो गया Anjali madam, thank you.
Where are you going down?
तर आमचा झालेला आहे नाश्ता. नाश्ता झाल्यानंतर आम्ही जरा बसलेलो, टाइम स्पेंड करत होतो, थोडा गप्पा टप्पा चालू होत्या. आणि मग मला माझे कानाच्या पाठचं क्लीन करून घ्यायचंय. आणि <laughs> हिच्यावर पाणी उडवलंय मी मगाशी,
चालू कर लाईट. का आलं? थांब जरा.
मगाशी पाणी उडवलंय हिच्यावर मी. गाईज, मी अख्ख्या घरात पाणी झालंय बघ, इथं पाणी पडलंय सगळं. कारण मी मम्मीवर पाणी काय बुक नाही. तर गाईज, मी चालले बटाटे आणायला खाली. ही मम्मीमुळं तिला बोलली दुसरं काहीतरी बनव, कंटाळा आलाय खाली जायचा. बोलली नाही बटाटेच, बटाटे आणायला जाऊया. आलू लेने जाना है, आलू के चालू बेटा किधर गए थे गाईज? तर गाईज, आम्ही आता आलोय क्रोमामध्ये, कारण की मी घरी टीव्ही फोडलाय.
चल गप ना, आता थोबडाच फोडल आता.
तर त्यानंतर तुम्हाला हायर आहे.
आहे.
हायरमध्ये ॲप स्टोअर, प्ले स्टोअरचा फरक आहे. व्हॉइस कमांड गुगल आणि स्टोरेज जास्त आहे.
ते कशामध्ये असेल?
सोनीमध्ये आहे.
सोनीमध्ये.
सोनीमध्ये तुम्हाला साऊंड पिक्चर क्वालिटी कॉम्प्रोमाइज करायची जरूरत नाही पडत.
हा, ते तर बाय डिफॉल्ट. हा, हे सगळे सोनीचेच आहेत.
बाकी नाही नाही, आहे हे सोनी आहे आणि हा सोनी आहे.
तर गाईज, आम्ही आलोय क्रोमामध्ये. सकाळी भांडणामध्ये मी टीव्हीवर डब्बा मारला. टीव्हीवर म्हणजे पूर्वाला मारत होती, पण तो टीव्हीवर लागला चुकून. सो आमचा टीव्ही फुटलाय.
मम्मा बोलले की टीव्ही बघायला जाऊ, म्हणून आम्ही टीव्ही बघायला आलो. आता खूप शिव्या खाल्ल्या, खूप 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 बोलणं खाल्लं, रागावर कंट्रोल नाही, हे ते. आणि आता आम्ही टीव्ही बघायला आलोय.
तुझ्याकडे टीव्ही होता ना, तो बेड तिच्या त्या ह्याच्यावर ठेवलाय तो.
टीव्ही वरून आता एसी बघायला आलोय. आमचा एसी पण खराब झालाय खाली.
तुझा आपल्याला आता हाय.
मम्मा बोलते सध्या एसी आहे, चुप बसा. तर आम्ही पाहिलाय टीव्ही आणि आता आम्ही चाललोय. मम्मी ताई चालत येत आहेत, मी पप्पा चाललोय बाईक स्कूटीवर पेट्रोल भरायला. आता काहीच कामोठ्यात एवढा ट्रॅफिक झालाय ना, बेकार बेकार ट्रॅफिक. गाड्याच गाड्या, एवढ्या गाड्या आहेत ना, आणि असे बावळटासारख्या गाड्या चालवतात ना एवढं स्पीडने, समजत नाही लोकांना. मग ऍक्सिडेंट झाल्यावर मग रडतात. हळू गाड्या चालवा गाईज तुम्ही पण. जर आता आम्ही जातो आणि जाम ट्रॅफिक आहे त्या साईडला. तर hey guys, welcome back to my channel with another new vlog. तर आज आहे फ्रायडे आणि मी आज कॉलेजला नाही गेली आहे. सो मम्मा बनवते किचनमध्ये मस्त नाश्ता आणि आज मी रील्स बनवेल. तर नाश्त्यामध्ये आज आमच्याकडे आहे चपात्या बनतायत आणि कोली मिळते. तर असा आजचा नाश्ता आहे आमचा. आणि मम्मा आता चपात्या करते कारण की सकाळी आज ताई टिफिन घेऊन नाही गेली आहे, म्हणून आज आम्हाला गरम गरम चपात्या भेटणार आहेत खायला मस्त. सो नाश्ता करून घेऊया आणि मग थोड्या वेळाने रील्स बनवायला गेली मी. तर मी घेतलाय नाश्ता चपाती आणि सुकट कोलीम मस्तपैकी. तर काहीच नाश्ता करायला तुम्ही पण, मी नाश्ता करून घेते, त्यानंतर मग गोळ्या खाईन, कारण माझी जखम कानाची थोडी ठीक होत आली आहे, म्हणजे एकदम कमी होत आलं आहे, पण एवढंच आहे की ब्लड येतं थोडं थोडं, पण ठीक आहे, होऊन जाईल. आता पप्पाने पावडर टाकून दिली आहे, सगळं ठीक होऊन जाईल जर गोळ्या प्रॉपर घेतल्या तर. सो अरे थोडं ब्लर दिसतंय, ठीक आहे. मी ब्लाऊज तर घातलाय, मला येतोय प्रॉपर. हा ताईचा आहे बाय the way. माझा ब्लाऊज मला भेटत नाहीये म्हणून ऑप्शन नव्हता, मग मी साडीचा, मी डोक्यातून सगळं चेंजच केला लुक, म्हणून मी हा वाला घातलाय. आणि मस्त अशी नेलपॉलिश लावलेली कालच, ठीक आहे, छान वाटते. आणि आता फटाफट मेकअप करून घेते, कारण की थोडा तर मेकअप पाहिजे, लाईक लिपस्टिक, थोडा आयलॅशेस, ते सगळं थोडं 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 लिटिल लिटिल, आणि मग नंतर तुम्हाला भेटते.
तर गाईज तुम्हाला दिसतंय <laughs> मी झाली आहे रेडी. एकदम ऑइली फेस झालाय, मी मगाशी रील बनवत होती म्हणून. सो असं आहे, मस्त स्वतःहून साडी घातली आहे मी. हे बघा, ओ my God, मस्त पापलेट आणलेत. वाव, ते काय आहे?
वा.
वाम आणली आहे, कोळंबी आणली आहे, बांगडा आणलाय. मस्त एवढा मोठा पापलेट घेऊन आले दोन ते पण. आणि टोप इथे ठेवलाय कारण सगळे मॅरिनेट करते ना तिकडे म्हणून. ही साडी आणि सगळं काय मिश्रण लावून घेते. तोपर्यंत मी माझे रील्स काढून घेते आणि मग फ्रेश वगैरे होऊन मस्त एडिट करेल.
दाखव ना टीव्ही.
काय बोलते?
टीव्ही दाखव.
टीव्ही फोडलाय काल रागात, त्याच्या पण शिव्या खाल्ल्यात लय. ठीक आहे, खूप शिव्या खाल्ल्या काल, खूप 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 जास्त, कारण टीव्ही फोडला म्हणून. काल मी एक ऍड करेलच कालच्या क्लिप्स ह्या व्हिडिओमध्ये पण. असं आहे गाईज. गाईज मी रील्स बनवल्या, सगळं केलं, टाइमपास मस्त विचार केला रील्स एडिट करेल दोन आणि झोपेल, पण हे पप्पाचं मध्येच वेगळंच काहीतरी. आम्ही आता काम चालू आहे आमचं थोडं, ते करतोय आणि त्यानंतर मग आम्हाला जायचंय डीमार्टला रेशन, काय बोलतात राशन ना, राशन भरायला. चलो कंटाळलो मी मम्मी तर दोघी पण. कसले पण कुठे चाललेस मम्मा?
पंढरपूर गाईज. आता आम्ही पनवेलला चाललोय. पनवेलवर मग जाऊ डीमार्टला. खूप किचकिच, खूप किचकिच. त्याच्यात ऊन इतकं आहे, गरम जाम होत आहे. आणि जेवली पण नाही बिचारी आहे ना. पप्पा जेवलेत, आम्ही दोघी नाही जेवलोय. तर ठीक आहे, आता जाऊ द्या.
जेवणापायी एवढं झालं.
<laughs> गाईज भेटूया नंतर, काम झाल्यावर मग डीमार्टला जाताना भेटू. तर आता आम्ही चाललोय डीमार्टला. डीमार्ट. मम्मा बोलले जायचं की नाही, मी तर नाहीच बोलत होती. बोलते आता इथपर्यंत आलोय तर डीमार्टला जाऊन येऊया. जेवली नाही तर चेहरा बघा ना काही. अरे असं करतं का कोण?
काय काय
आता आम्ही नवीन टीव्ही घेणार आहे पुढच्या महिन्यात. बघ ना, सांग ना मग. बघ ना, एवढा भाव नको खाऊस. असं मी सहज कोणाला व्हिडिओ मध्ये घेत नाही माझ्या.
वाचलीस एवढं नशीब समज तुझं.
एवढे लेक्चर दिले काल, इतके लेक्चर, इतके लेक्चर ना, म्हणजे मी इतकी रडली आहे, इतकी रडली आहे ना. घरी जाऊन मम्मा सांगेल तुम्हाला काही. भेटूया डीमार्ट मध्ये. बघू आता डीमार्ट मध्ये काय घ्यायचंय. गर्दी नाही पाहिजे पण. तर गाईज आम्ही आलोय डीमार्टला. गर्दी नाही म्हणून मी खुश आहे, बाकी काय नाही. तर बघू मम्मा काय काय घेते सामान, रेशन भरतीये. पॅकेट घेऊ ना गाईज, बॉर्नविटा. मम्मा बिस्किट नको, लय बिस्किट आहे.
पिशवी घ्यायची ना का डब्बा तेलाचा?
तेल घ्यायचं, तेल तेल. सॉरी. तर गाईज मी इथे वाडा कोलम भरतीये. हे बघा 2 5 5चे. पप्पा तिथे, पप्पा ते बघा गहू गहू हे करतायत. मम्मा कुठे गेली? मम्मा ते बघा तिकडे गेली. रसा आहे, भरून घेतो आता.
तर गाईज, ह्याच्यात अर्ध सामान, 3 पिशव्या. दमलो. पप्पानी ते एक एक पिशवी नाही उचलली आहे पप्पानी. ही मम्मी बघा.
10 पिशव्या उचल, 10.
10 नाही मम्मी, खरं बोल, किती पिशव्या उचलल्या?
एक पण नाही उचलली.
एक पण नाही, एक पण नाही, एक पण नाही.
25 पिशव्या उचलले, 25
पडले असते 25
पिशव्या.
पंचवीस पिच्चा.
पिच्चा उचलल्यात 25.
तर
चल खे मम्मी खेच. ही अशीच करते हा.
खेचे.
फक्त थांबते दरवाजा पकडत.